नमस्कार drakshbagayatdar बंधूंनो, आपणा सर्वांचं Pranil Group of Companiesमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या द्राक्ष बाग ऑक्टोबर कटिंगचा सीझन सुरू झालेला आहे. अशा स्थितीमध्ये द्राक्ष बाग छाटणी घेताना आपण रूट झोनवरती कशा पद्धतीनं काम करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला बाबा जी काय सुरुवातीची स्टेज येणार आहे ते गोळी घड, त्याच्यानंतर लालसर कलरचा जास्ती फुटवा निघणे, दरवर्षीपेक्षा पाऊस पण जरा जास्तीच झालेला आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण काय केलं पाहिजे की द्राक्ष बाग छाटणी घेण्याआधी आपण एक 10 ते 15 दिवस प्युरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं आपण पोषक किट, एकरी किट हे ड्रिपनं वापरायचं आहे. तर हे किट वापरल्यानंतर आपल्याला दिसून येणारे फायदे असे आहेत की बाबा द्राक्ष बाग छाटून झाल्यानंतर 3-4 पानं अवस्था आहे, या अवस्थेमध्ये जी काय गोळी घड हा गोळी घडावर जाणार आहे तो तुम्हाला असं दिसून येईल की बाबा तिथं सशक्त घड आलेला आहे, कोणताही घड गोळी घडावर जाणार नाही. आणि त्याच्यानंतर असं पण दिसून येईल की बाबा जी काय फुटवा निघणार आहे द्राक्ष बागेचा, जी काय सुरुवातीला 2-3 पाने निघणार आहे ती तुम्हाला तांबूस कलरची न दिसता आपल्याला हिरवी रंगाची आपल्याला दिसून येतील, डार्क हिरव्या रंगाची दिसून येतील आणि घडी सशक्त असतील. आणि पुढे जाऊन हे किट वापरल्यानंतर की पुढे जाऊन आपल्याला जी काय द्राक्ष बागेमधील सुरुवातीचा 5-6 पाना अवस्थेमध्ये जे काय बाबा डावणीचा वगैरे अटॅक होणार आहे याच्यामध्ये पण आपल्याला त्यात बऱ्यापैकी नियंत्रण दिसून येईल. या किटामुळे जी द्राक्ष बागेला लागणारी जी काय बाबा न्यूट्रिएंट आहेत ते प्रामुख्याने जे न्यूट्रिएंट आहेत ते या किटामधून हे द्राक्ष वेलीला भेटतात आणि त्याच्यामुळं द्राक्ष बागेचे आपल्या प्रतिकारशक्तीही चांगली वाढते. धन्यवाद.